अनमोल विचार जे तुम्हाला समाधान आणि शांतता देतील. तुमचा राग म्हणजे काहींचा विजय असतो, म्हणून शांत राहायला शिका. एखादी व्यक्ती किंवा वस्तू ही तुम्हाला कितीही प्रिय असली तरी तिचा काही क्षणात त्याग करता येण्याच्या शक्तीलाच वैराग्य म्हणतात. अनेकदा परिस्थिती अशा येतील, तुम्हाला सवय लावून एकट्याला सोडून जातील, पण तुम्ही आधीच त्यासाठी तयार राहायला हवं. एखादं नातं सहन होत नसेल, आवडत नसेल तर पूर्ण विराम द्या, पण विश्वासघात करू नका. आरसा हा आपला सर्वात चांगला मित्र असतो, कारण जेव्हा आपण रडतो तेव्हा तो कधीही हसत नाही. खचलेला पुरुष ही केवळ त्याची वैयक्तिक समस्या नसते, तर कुटुंबाच्या भावनिक आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. एकमेकांची असलेली ओढ त्या नात्याला जिवंत ठेवत असते. एकदा का ती ओढ संपली की नातं संपायला वेळ लागत नाही. त्यामुळे नात्यातील ओढ कमी होऊ देऊ नका. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. जे दुसऱ्याला उगाचच त्रास देतात त्यांचं त्यांच्या कर्मामुळे एक ना एक दिवस चांगलं मोठं वाटोळं होतं, कारण कर्म आहेत ते कोणाचं काही बाकी ठेवत नाहीत. स्वतःच्या पायावर उभे राहणे हा एकमेव बदला असतो सगळ्या अपमानांचा. मनाच्या सौंदर्याला कधीच म्हातारपण येत नसतं. कोणी दोन शब्द गोड बोललं तर लगेच भारावून जाऊ नका, कारण लोक फायदा असेल तरच गोड बोलतात. टेन्शन, डिप्रेशन आणि बेचैनी माणसाला तेव्हाच येते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगत असतो. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्या जवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाहीत. आहे तोवर जपा, कावळे जेवू घालून पुण्य लाभत नाही. माणसं आहेत तोपर्यंतच त्यांची किंमत करायला शिका. नशिबापेक्षा आपल्या कष्टांवर विश्वास ठेवा. एक ना एक दिवस स्वप्न नक्की पूर्ण होतील. हजारो नाती असतात जगात, पण आयुष्यभरासाठी सोबत आणि शेवटपर्यंत साथ देणारं एकच नातं, ते म्हणजे नवरा बायकोचं नातं असतं. ज्याला उंच व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं, त्याने कधीच कुठेच गुंतून राहायचं नसतं. स्वतःची व्हॅल्यू अशी वाढवा, शक्य तितकं कमी बोला, आधी ऐका आणि मग बोला. कोणाच्या सल्ल्यावर धावू नका. अधिक अधिक पैसा कमवा. आपल्या पालकांची आज्ञा पाळा. सर्वांशी आदराने बोला. शक्य तितके एकटे राहा आणि आपल्या कामात व्यस्त राहा. स्वतःला मिळालेला वेळ आणि संधी जपायला आणि जगायला शिका. नाहीतर आपण ज्यांच्यासाठी खूप काही करतो तेच पुढे म्हणतात, तुला कोणी सांगितलं होतं सगळं आमचं ऐकायला. करायचा स्वतःचा विचार आणि त्यावेळेस आपल्याकडे काहीच उत्तर नसतं. म्हणूनच स्वतःचा विचार करणं गरजेचं असतं.
जी व्यक्ती भांडणानंतर सुद्धा तुम्हाला बोलल्याशिवाय राहू शकत नाही त्या व्यक्ती एवढं प्रेम हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणीच करू शकत नाही. आपल्या वाटेत कोणी खड्डा खणला म्हणून कधी नाराज होऊ नका, कारण तीच लोक आपल्याला उंच उडी मारायला शिकवत असतात. नात्यात गैरसमज झाला तर बोलून क्लिअर करा, हवं तर भांडण करा, रागवा, चिडा, पण बोलणं बंद करू नका, कारण एकदा बोलणं बंद झालं की नातं कधीच पहिल्यासारखं राहत नाही. ज्या दारात तुम्हाला अपमानाचा घोट प्यावा लागतो त्या दारात पुन्हा हजार वेळा आमंत्रण आलं तरी पाऊल ठेवू नका. एकांत क्षणी कधीतरी असं वाटतं कोणीतरी आपलं असावं, दुःखाच्या क्षणी हसवावं आणि सुखाच्या क्षणात मार्गावर व्हावं. अडचणीची जाणीव व्हायला लागली की अडचण प्रकर्षाने जाणवायला लागते. कधी कधी संवेदनशील असणं हे महापाप होऊन बसतं. निर्लज्ज आणि बेफिकीर होण्यासाठी जागाच उरत नाही, कारण बेफिकीर ही कला आहे, ती जन्मजात नसेल तर प्रयत्नपूर्वक शिकावी लागते. कोणाला पण आपलंसं करण्यासाठी कोणतीही जादू असावी लागत नाही, फक्त आपण जे बोलतो ते सत्य आणि प्रामाणिक असलं पाहिजे. कासवाच्या गतीने का होईना रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. जर तुम्हाला श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजत बसू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर पुसायला किती जण येतात ते मोजा. समुद्राने झऱ्याला हिणवून विचारले, झरा बनून तुला किती दिवस राहायचं, तुला समुद्र नाही का व्हायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिलं, मोठे होऊन खारे होण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथं वाहक पण वाकून पाणी पितो. पाकळ्यांचे गळणे म्हणजे फुलांचे संपणे असते. संपतानाही सुगंध देणे यातच त्यांचे आयुष्य असते. असं आयुष्य जगता येणं म्हणजे खरंच आयुष्याचं सोनं असतं, पण ज्यांना याचा अर्थ समजतो त्यांचे जीवनच खऱ्या अर्थाने सोन्याहून पिवळे असते. रस्त्यात काटे दिसले म्हणून मागे कधी फिरू नका. जीवनात संकट आले म्हणून हळवे कधी होऊ नका. घाबरायचं नाही कुणी कुणाला, जीवन सुंदर आपण बनवायचं. जरी कुणी आला आडवा तर तेथेच त्याला गार करायचा. सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, सगळेच अश्रू दाखवायचे नसतात, सगळ्याच नात्यांना नावं द्यायची नसतात. स्वप्न पूर्ण होत नाही म्हणून स्वप्न पाहायची सोडून द्यायची नसतात, तर ती मनाच्या एका कोपऱ्यात जपून ठेवायची असतात. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट पाहतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नक्कीच नाही. मनातील स्वप्ने खूप मोठी असावी, ती पूर्ण न करण्यासाठी कारणे मात्र कोणतीच नसावी.
जोपर्यंत तुम्ही एखाद्या क्षेत्रात रिस्क घेत नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट होऊ शकत नाही. सूर्य सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र या सर्वांपासून अलिप्त राहतो. अशा सूर्याप्रमाणे आपण आपलं चारित्र्य घडवलं पाहिजे. एक वाक्य जीवनात नेहमी लक्षात ठेवा, एकाच ठिकाणी थांबण्यापेक्षा वेग कमी करून चालत राहणं चांगलं. आपल्याला अपयश मिळाल्यावर कुणाला काही वाटू दे, स्वतःला मजबूत करून स्वप्नांना पुन्हा बहर येऊ दे. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नाही कोणालाच. इथे कॉपी देखील करता येत नाही, कारण इथे प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. हातोड्याचे घाव घालताना दगडाला कधीच खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवपणामुळे. येणाऱ्या कित्येक युगांपर्यंत सारं जग तुमच्यासमोर नतमस्तक होणार असतं. आपल्या यशाचं खापर परिस्थितीवर फोडण्यापेक्षा परिस्थितीला फोडून भव्य दिव्य यश मिळवा. प्रतिबिंब हे उकळत्या पाण्यात कधीच दिसत नाही, ते दिसेल तर फक्त शांत आणि स्थिर पाण्यातच. तसंच मन व विचार सैरभैर असताना मार्ग कधीच मिळत नाही. शांत व्हा व मन एकाग्र करून विचार करा, तुम्हाला तुमचा मार्ग नक्की सापडेल. जगाला काय आवडतं ते लिहू नका, तुम्हाला काय वाटतं ते लिहा, कारण उद्या तुमचं हे वाटणं जगाची आवड बनू शकतं. अंधाऱ्या रात्रीवर मात करीत सकाळी आकाशातील सूर्याकडे पाहिलं की आपल्याला प्रसन्न वाटतं. कधीतरी त्या सूर्याला तुमच्याकडे पाहून प्रसन्न वाटण्याची संधी द्या. आपल्या स्वप्नांना नेहमी जिवंत ठेवा. स्वप्नामधील चिंगारी जर विझली तर तुमच्या स्वप्नांनी आत्महत्या केली आहे असं तुम्हाला वाटेल. गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत सोडावी लागेल. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतः जीव धोक्यात घालून वाचवतात ते असामान्य. साथ देणारी माणसे कधीही कारणे सांगत नाहीत आणि कारणे सांगणारी माणसे कधीही साथ देत नाहीत. स्वभाव पेढ्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत सुद्धा देतो. कोणी कसाही असो, त्याच्याशी इतके चांगले वागा की आपल्याशी वाईट वागणाऱ्या माणसाला देखील आपली कॉपी करण्याची इच्छा झाली पाहिजे. ओळख होण्याआधी सगळेच अनोळखी असतात. मनं एकदा जुळली की सहज आपले होतात. यालाच आपले जिवलग म्हणतात. कमवलेली नाती आणि जिंकलेली मनं ज्याला सांभाळता येते तो आयुष्यात कधीच हरत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.